नमस्कार. दिनांक अठरा फेब्रुवारी. कथेचं शीर्षक आहे आता हवे तेवढे पाणी प्या. सोलापूरच्या सिद्धेश्वर तलावाचे पाणी आटले. महाराज तेथेच होते. लोकांचे फार हाल होऊ लागले. त्यांनी महाराजांची विनवणी केली तेव्हा महाराजांनी तळ्याकाठी घटकाभर लघवी केली व लोकांना म्हणाले, आता हवे तेवढे पाणी प्या. त्यानंतर लगेच मुसळधार पाऊस मेघगर्जनेसह होऊन जिकडे तिकडे पाणीच पाणी झाले. सिद्धेश्वर तलावही भरला. त्यानंतर तो तलाव कधीच आटला नाही. पतंजलीच्या योगसूत्रात विभूतीपाद प्रकरणातील एक सूत्र आहे, स्थूल स्वरूप सूक्ष्म अन्वयार्थ वत्व संयमात भूतजयाः. म्हणजे शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध या परमाणु स्वरूप तन्मात्रांवर विजय मिळवला की सर्व सिद्धी प्राप्त होतात. मग प्रत्येक महाभूत योग्याच्या हातचे बाहुले बनते. या पंचमहाभूतांच्या मिश्रणाने स्थूल सृष्टी बनली असल्याने साहजिकच या महाभूतांवर स्वामित्व गाजविणारा साऱ्या सृष्टीवर स्वामित्व गाजवू शकेल हे उघड आहे. आठ महासिद्धी, दहा गौण सिद्धी आणि पाच क्षुद्र सिद्धी यांची प्राप्ती ज्याला झाली त्याचा प्रत्येक शब्द, प्रत्येक कृती संकल्परूपच होत असल्याने या सर्व सिद्धी त्याचे प्रत्येक काम बिनबोभाट करतात. या सिद्धीचा खुलासा मोहोळचे गवेस्वामी या लीलेत झालाच आहे. यात सामर्थ्य प्रदर्शनाचा किंवा स्वार्थाचा विचार नसतो. जनकल्याण हाच एकमेव हेतू असतो. पाण्याअभावी लोकांचे हाल होत आहेत हे पाहून महाराज कळवळले. तलावाचे काठी जाऊन त्यांनी लघुशंका केली. आपल्या शरीरातील आपतत्व महाराजांनी लघुशंकेच्या संकेताने मोकळे केले, एवढाच याचा अर्थ आहे. सदा सर्व काळ ब्रह्मभावावर असणाऱ्या महाराजांकडून ती संकल्परूप सांकेतिक कृती घडताच प्राकाम्य सिद्धी कार्यान्वित झाली. जे पिंडी ते ब्रह्मांडी या न्यायाने देहपिंडातील आपतत्व मोकळे होताच ब्रह्मांडातील आपतत्वही मोकळे होऊन त्या तलावाचे क्षेत्रास पाऊस भरपूर झाला. सामान्य माणसाला हा चमत्कार वाटतो, कारण हा प्रकार त्याच्या आवाक्याबाहेरचा आहे म्हणून. पण योगदर्शन हे एक शास्त्र आहे. त्याचा यथायोग्य अभ्यासाने ते शास्त्र आणि त्यात वर्णन केलेल्या सिद्धी प्राप्त होऊ शकतात. अर्थात ही प्राप्ती एकाच जन्माच्या अभ्यासाने होत नाही, हेही तितकेच खरे. जन्मजन्मांतरीचा अभ्यास, शील संवर्धन, परमेश्वराचे दृढ अनुसंधान यांची नितांत गरज असते. मनुष्य जन्म एकदाच मिळतो असे जे म्हटले जाते याचा अर्थ एवढाच की तो देह तेच भाव, तीच आप्तमंडळी, तीच परिस्थिती जशीच्या तशी मिळत नाही. म्हणूनच जो जसा जन्म असेल तो जन्म परमेश्वराशी दृढ अनुसंधान राखण्यासाठी, शील संवर्धनासाठी व्यतीत करणेच इष्ट असते. यासाठीच मनुष्य जन्म असतो हे या निमित्ताने इथे ध्यानात घ्यायचे आहे. धन्यवाद.